नमस्कार, Republic Maharashtra News मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुक्यात अ, फुलवळ गावी आलेलो आहोत. या फुलवळ गावी अर्ध गाव वर आहे, अर्ध गाव पूर्ण खाली आहे आणि गेल्या तीन दिवसापासून अर्ध्या गावाचा संपर्क तुटलेला आहे. या गावाला पर्याय रस्ता एक आहे तिकडला जंगमवाडी मार्ग, पण तिकडून पण असाच फुलाचा छोट्या छोट्या नदी नाल्याचा प्रवाह चालू आहे. बारीक सारीक फुलं नसल्यामुळे तिकडून पण रस्ता बंद आहे. तीन दिवसापासून अर्ध गाव तिकडे, अर्ध गाव इकडे. तर या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे कंधार तालुका अध्यक्ष माननीय संजयरावजी भोसीकर साहेब या ठिकाणी पाहणी करण्यासाठी आलेले आहेत. आपण भोसीकर साहेबांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
गेल्या दोन दिवसापासून कंधार लोहा तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि इतकं अतोनात मोठ्या प्रमाणात इतकं नुकसान आहे कंधार लोहा तालुक्यामध्ये, विशेषतः कंधार तालुक्यामध्ये जे मन्याड नदीचा जे पट्टा आहे त्या पट्ट्यामध्ये बहादरपुरा, फुलवळ, घोडद, जंगमवाडी यापासून ते खाली कवठा, बारुळ, चिखली, हळदा या सर्व परिसरामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर नुकसान आहे. आजही आजच्या परिस्थितीमध्ये कित्येक गावं पाण्याखाली आहेत. अनेक गावचा संपर्क गावकऱ्यांशी आणि बाहेरच्या रस्त्याशी तुटलेला आहे. अशाच प्रकारचा आज फुलवळ येथे गेल्या दोन दिवसापासून जुनं गाव आणि नव्या गावचा संपर्क या आत मोठ्या ढगफुटी सदृश पावसामुळे संपर्क पाण्याचा तुटलेला आहे. खालचं गाव खाली आणि वरचं गाव वरी राहिलेलं आहे. अशा प्रकारचं आसमानी संकट. त्याचबरोबर आता खालच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणावर घरामध्ये पाणी घुसलेलं आहे आणि शेतीच्या नुकसानीच्या बाबतीत विचार करायचं भा कामच नाही. जवळपास शंभर टक्के शेतीचे पिकं या पावसामुळे, या ढगफुटीमुळे कंधार लोहा तालुक्यातील गेलेली आहेत. आज अशा ठिकाणी आज पाहणी करत असताना फुलवळ येथे पाहणी केली. येथील नागरिकांच्या वतीनं या पुलाच्या बाबतीत मागणी करण्यात आली.
या ठिकाणी शेतीचं पण खूप मोठं नुकसान झालेलं आहे आणि जुनं गावठाण जे आहे त्याचा संपर्क तीन दिवसापासून तुटलेला आहे. तर या ठिकाणी समस्त सरपंच प्रतिनिधी असतील, ग्रामस्थान आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. आपल्याकडे इथलं कुठलं प्रशासनाची वगैरे कुठली यंत्रणा आली का आपल्याकडे काय विचारण्यासाठी किंवा लोकप्रतिनिधी वगैरे कोणी येऊन भेट दिली का गावकऱ्यांना वगैरे?
नाही, अजून तर कोणी आलं नाही, पण आता हे भोसीकर साहेब म्हणजेच पहिले, त्याच्या अगोदर कोण नाही आलं.
आता अं, भोसीकर साहेबच पहिले आले.
पहिले
या ठिकाणी प्रशासन असतील, तलाठी असतील, तहसीलदार कुणी आले का? पंचनामा वगैरे काही झाला का?
कोणी नाही, कोणी नाही.
कोणी नाही. अं, तुम्ही भोसीकर साहेबांना काय मागणी करू इच्छिता गाव गाव गावकऱ्यांमार्फत?
हे हे पुला पुला संदर्भात.
फुलं.
हा, आणि बाकी शेतीचे नुकसान झाली जरा शासनापर्यंत कळवून मदत मिळवून देण्याची व्यवस्था करावी.
अं, या ठिकाणी प्रशासनाची कुठली पण यंत्रणा या ठिकाणी आलेली नाही आहे आणि प्रशासनाकडून गाव अर्ध गाव पूर्ण वंचित आहे. आणि यांनी आपले स- मंगनाळे साहेब असतील गावकरी यांनी भोसीकर साहेबांना फुलाची मागणी केलेली आहे. तरी.
या ठिकाणी प्रशासन येऊन आता भूमिका काय घेत आहे आपण बघू. या ठिकाणी भोशीकर साहेबांनी येऊन भेट दिलेली आहे, तरी गावकऱ्यांना भोशीकर साहेबांनी दिलासा दिलेला आहे. बाबा आपण खासदार साहेबाकडे, अं, ना- लातूर जिल्ह्याचे खासदार काळगे साहेब यांच्याकडे जाऊ, आपण त्यांना निवेदन देऊ. आणि हा
आताच गावकऱ्याच्या वतीनं या पुलाच्या संदर्भात मागणी करण्यात आली. सर्व होईल तितक्या सर्व नुकसानीची पाहणी करण्याचा माझा प्रयत्न आहे आणि त्याच्यानंतर सविस्तर असं निवेदन शासनाकडे कडे काँग्रेस पक्षाच्या वतीनं झालेल्या नुकसानीच्या संदर्भात सरसकट आता कुठलाही पाहणी न करता सरसकट ओला दुष्काळ जाहीर करून पंचनाम्याची आवश्यकताच राहिलेली नाही. एका एका नजरेमध्ये कळाले की शंभर टक्के या ठिकाणी नुकसान आहे कंधार लोहा तालुक्यामध्ये. त्याच्यामुळे ओला दुष्काळ शासनानं जाहीर करून तात्काळ या ठिकाणी उपाययोजना सुरुवात करावी. आणि या फुलवळच्या पुलाच्या संदर्भात जे आताच संभाजीराव माजी सरपंच यांनी मागणी केली त्या संदर्भात निश्चितच या पुलाची दो तीन ते चार फूट उंची वाढून खालच्या आणि वरच्या गावाचा संबंध चांगल्या प्रकारे कसा जोडता येईल, किती मोठा पाऊस आला तर वाहतूक बंद होणार नाही, याच्या बाबतीत निश्चितच शासनाकडे आपल्या लातूरचे खासदार शिवाजीराव काळगे असतील, बाकी सर्वांकडे पाठपुरावा करून निश्चितच या कामी मदत करू. धन्यवाद.
धन्यवाद. रि- Republic Maharashtra News, नांदेड जिल्हा उपसंपादक संतोष सोमासे.